हाय नमस्कार सगळ्यांना. चला हे बघा चालल्या जे त्याच्या घरी. आता ह्यांना उतरवायचंय आपल्याला. हो का, अशा गौऱ्या येतं. शेवटची एवढी बार व्हिडिओ बघून घ्या, कारण की आता ती सगळं मांडलेलं आहे. आता एक पाच सहा वाजता तर ठुलतं, कारण की येत होते अजून कालपेक्षा आजच जास्त बायका येऊन बघून वगैरे गेल्या. नंतर ना झालं संपला आता त्यांचा दिवस, ती चालल्या आता त्यांच्या त्यांच्या सासरी. चला आपण केव्हा जायचं सासरी? <laughs> तुम्ही आलाय सासरी, पण मी कधी?
जाऊ की.
<laughs> आम्ही लांब सुट्टी घेऊन येत असतो. लांब म्हणजे एक चार आठ दिवसाची जास्त असते, दोन दिवस काय राहून भागत नाही आमचं. होय <laughs> हसत्या त्या. तर हाय रविवारची सुट्टी असल्यामुळे आम्ही रविवारी जाणार आहे. दोन तीन दिवस यांनी नाईट शिफ्ट करून काम करून. इकडं काय होतंय, ही छत दिल्यामुळे इकडं अंधार येतोय. होय काय म्हणते मग, झालं चहा पाणी?
हम्म
कधी उतरवायच्या?
हम्म झालं की. उतरायच थोड्या वेळाने, थोड्या वेळाने.
हा <laughs> म्हणजे गौराया उतरूच वाटत नाही तर.
हम्म
छान अशा घरात कसं प्रसन्न वाटतं, मस्त असे देव असल्यामुळं त्याच्यामुळे उतरूच वाटत नाही. तर आम्ही तसंच रकडत रकडत इथपर्यंत आणलंय सहा वाजता. तर आता बाकी सगळ्यांच्या काढून झाल्या असतील, पण आमच्या हाय तशाच इथं आता काढाय सुरू करायच्या. नाही तर आधी स्वयंपाक करून मग संध्याकाळी उतरवू, असं करू.
हम्म
राहू दे थोडा वेळ. बाहेरचं वातावरण पण तुम्हाला दाखवते. मस्त वातावरण झालंय. शुभ्रा खेळ खेळतीये बाहेरच्या ह्याला. ह्यांची चालली चौकशी, काय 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 कुठं काय कुठं काय. हम्म आता ही बसू लागायचं नाही आला, उतरू लागायला आहे का नाही? हा सगळे लाइटिंग काढा, बोर्ड काढा, परत न ही काढायचं, सगळं काढायचं छान असं. आणि फराळाचं सगळं व्यवस्थित करून ठेवायचं. सगळी साड्या काढायच्या, घड्या घालून ठेवायच्या छान अशा. डागडागिन त्यांचं होतं तिथं ठेवायचं. ती मुखवट छान अशी पॅक करून ठेवायची सगळं. आणि गणपती बाप्पा देवाऱ्यावर ठेवायचं. आता गणपती बाप्पाचं काम झालं. इकडं आहे शुभ्रा.
गणपती बाप्पा दहा दिवस राहणार आहे.
हा दहा दिवस गणपती बाप्पा. इकडं आहे परी. परी इकडं बघ, परी शाळेतून आली आता है ना ग? हा अ दीदी माऊ. हा शुभ्रा बघ आमची कशी व्हिडिओत बोलती, कशी बोलती ग. इकडं आहे शुभ्रा. इकडं हो का घराला असं बाहेरून हार लावल्यात, इकडं पण लावले होते शुभ्राने, तोडून काढले ते. बाहेर असं वातावरण झालंय मस्त असं.
सोड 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 सोड.
<laughs> खातीये,
रडत होती काय बर्फी?
हम्म
रडत होती. हो का तसं छान असं मस्त वातावरण.
माव कुठं आहे, माव कुठं आहे करत होती.
इकडे ही हार खूपच सुंदर आहे, तर मला खूप आवडलेत.
आता मी तिकडं नाही.
असं कसं असली असल्यागत वाटतंय हो का, नकली तर पण सगळं नकली असतं, पण असली असल्यागत वाटतंय खरं खरंच.
आता आली.
त्याची पिशवी कोणी पिंक काढून नेली?
त्या घरात आहे वाटतं पलीकडल्या. नाही ती वरण पडले, ती पिशवी त्या घरात आहे. ही शुभ्रा नाही तुझ्या नातीन तोडलं.
अग
ही इथं नव्हतं का असं आडवं?
हम्म
तर
चला मस्त असं तुम्हाला बाहेरचं वातावरण, नदी वगैरे सगळं दाखवते ह्या व्हिडिओत. मग मी शुभ्राकडे लक्ष दे ग.
इकडं आमचा दादा आणखी <laughs> शुभम दादा आहे इकडं आमचा. तर काय म्हणतो, गुर गुरांचं काम आता, गुरांचं आवरायचं.
काय नाही. हम्म.
इकडं तुम्हाला सगळं म्हणजे सगळं जाणार. ही दोन्ही बोकड आहेत येणार हा का?
हम्म.
इकडं ही एक बोकड आहे आणि इकडे ही एक बोकड आहे, दोन बोकड आहेत. तिकडे शिर्डी आहे ती आणायची, तिकडं रेडी आहे छोटी बारकी आता घेतली आहे ती आणायची. असं मस्त वातावरण झाले. तुम्हाला नदी पण दाखवूया मस्त. हो का का ती आहे ना इथं, ती नदी आहे इथं आली पार घरामागं.
आणखी मग.
तुम्हाला मी म्हणलं होतं हे आमचं घर आहे आणि हिथनं हो का हिथंच नदी आहे. ही देव आहे आमचा म्हसोबा, त्याच्या पाठीमागं लगेचच नदी. व्हिडिओ असल्यामुळे लांब वाटतंय पण जवळच आहे. आणि त्याचं पाणी हो का इथं शेजारी येतं. ही असं चाल थोडं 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 आण ना शिर्डीला. आजी आजींची ह्यांची घर येतं छान असं. इकडं गुरं आमच्यासारखं वासरू, तिकडं सगळं असं मस्त वातावरण आहे का. इकडं परत वर सगळी घरं येते, इकडं आवरायचं हे करायचं. छान असं पटांगण आहे. कसं वाटतंय तुम्हाला? आमच्या गावाकडं सगळं म्हणजे सगळं हिरवं, कुठेच असं तुम्हाला वाळायला दिसणार नाही तसे त्या पद्धतीचं. असू द्या, नदीला पण आहे दोन तीन दिवस, तेवढ्यात एखाद्या दिवशी वर आले पाणी, त्याच्यामुळे जाण्याचा काय विषय नाही, लांब पाणी असल्यामुळं. लेकरं का तिकडे खेळतात तशी उड्या मारत उड्या मारत. गाडी लावली तिकडं आपली. बघू काय झालं. हा
म्याव.
ती मांजर वडरलं म्हणून.
म्याव का घाबरली का? आम्ही हातात मोबाईल नीट धरायचो. हा म्याव शुभ्राला आमच्या करमते, छोटी छोटी बाळ आहेत. आजी ना आप्पा तो कोय तिथं नाहीत बाबू, नाही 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 आजी ना आप्पा गावाला येतं, इथं नाही तर. हम्म तिला आजी ना आप्पाचं नाव काढलं तर ध्यान होतंय का? होय ग
आजी.
आजी? नाही येत ध्यान कसं हाय ते इथं बी लेकरं ही बारकी, त्याच्यामुळं एवढं काय छोटी असल्यामुळे एवढं नाही कळत. ते खेती तो काय पप्पान ती. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि रुद्र पण आहे आमचा. ये बाळ ये, मोबाईल साठी आले. त्याला सारखं म्हणजे सारखं मोबाईल लागतो. होय बाळ इकडे ये, व्हिडिओ बघायचा. तू माझा व्हिडिओ बघतो ना? बघतो ना? हा व्हिडिओ बघतो. हा हा बाळाचा मामा आहे माझा छोटासा.